नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे कोटिनो प्रॉडक्ट असून हे ऑइल बेस आहे आणि पाण्यामध्ये डायरेक्ट हे डिझॉल्व होत नाही, तर ते कसं डिझॉल्व करायचं या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. याचा वापर टमॅटोसाठी किंवा कुठलाही क्रॉप असो फुलकळीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. कुठल्याही प्रकारचं फूल ड्रॉपिंग होत नाही. क्लायमेट अतिउष्ण असो, दमट असो किंवा पावसाळी असो, त्याच्यासाठी कोटिनोचा वापर केला जातो. तर कोटिनो कशा पद्धतीने पाण्यामध्ये डिझॉल्व करायचं हा प्रत्यक्षात आज आपण व्हिडिओ बनवतो आहे. ही कोटिनोची बॉटल घेतल्यानंतर हे झाकण हाताने खोलल्या जातं. या अशा पद्धतीने खोलून घ्या. 50 ml कोटिनोची बॉटल आहे. हे कोटिनो आपण या प्लॅस्टिकच्या ग्लासमध्ये ओततोय. बघू शकता हे पूर्ण ऑइल बेस आहे आणि हे आपल्याला पाण्यामध्ये डिझॉल्व करायचं आहे. तर कसं करणार, तर आता आपण कोटिनो ओतलं आहे 50 ml. ही बॉटल बाजूला ठेवली. एक सिलिकॉन बेस स्टिकर आहे, याच्याबरोबर कोटिनोबरोबरच येतं आपल्याला. एक अशा पद्धतीने कट करून घ्या. त्याच्यानंतर हे कोटिनोचं जे आपण ऑइल टाकलेलं आहे ग्लासमध्ये, त्याच्यावरती हे स्टिकरची पुडी टाका. 5 ml sticker 50 mlसाठी टाकलं आहे आपण. आता आपण कोटिनो आणि स्टिकर काचेच्या ग्लासमध्ये टाकलं आहे ना, आपण एक काडकीच्या साहाय्याने दोन्ही पण एकजीव करतोय. एक आपण हे 2-3 मिनटं हलवतोय. आता हे मिश्रण कोटिनो आणि स्टिकर हे संपूर्णपणे एकजीव झालं आहे. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, 100 ml पाणी टाकतोय. हे 100 ml पाणी टाकलं, द्रावणाचा कलर पूर्ण चेंज झाला. हे 5-1 मिनटं फक्त काडकीनं हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे आपण हलवतोय, बघून घ्या. पूर्ण कलर चेंज झाला आहे, व्हाईट कलर तयार झाला आहे. आता कुठलाही प्रकारचा ऑइल हे वरती दिसत नाही आणि हे द्रावण पूर्ण आपल्या पिकासाठी तयार झालेलं आहे. हे द्रावण 50 लिटर पाण्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे. या पद्धतीने मी तुम्हाला जो व्हिडिओमध्ये दाखवलं कोटिनोचा वापर कसा करायचा, ऑल क्रॉपमध्ये फुल सेटिंग फुलगळ होऊ नये याच्यासाठी वापर करायचा आहे. धन्यवाद.